ते आल्यामुळेच जास्त प्रसन्न झालंय मी म्हणते, कारण का ते इतके सगळ्या वहिन्यांचे लाडके आहेत, तर त्याच्यामुळे सगळ्या वहिन्यांना भाऊजी आले भाऊजी आले असंच झालेलं आहे. आणि त्यामुळे ते सगळ्या वहिन्या अगदी प्रफुल्लित आहेत आणि छान छान दिसत आहेत. आणि भाऊजींचं तर काही विचारूच नका, भाऊजी आले की त्यांच्याबरोबर एक म्हणतात ना एक
माझं झालं झालं का सगळं?
मोठं भांड भरून उत्साह घेऊन येतात.
विचार झाला?
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर मंगळागौर म्हटलं ना की नटणं थटणं आलं आणि आई जर नटली नाही तर असं होऊ शकत नाही. पण हातात लाटणं का घेतलं? आता इथे पण काय दंगा घालायचा आहे का?
ते तुला प्रत्यक्ष बघावं लागेल मंगळागौरीच्या एपिसोडला की काय दंगा घालणार आहे मी ते. <laughs> आता सांगून कसं ग होईल.
पण कलाची आई म्हटलं की जिथे दंगा झालाच पाहिजे, आवाज झालाच पाहिजे. पण आज जरा कारण वेगळं, इतकं मस्त नटलेले आहात, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय आणि हे वातावरण सुद्धा अगदी प्रसन्न आहे. म्हणजे खरं मंगळागौरीचं असं जे आपल्या घरी असतं वातावरण तसंच वातावरण आहे, तर त्याच्यामुळे खूप मजा येते आणि म्हणजे सगळेच एक्सायटेड आहेत, त्याच्यामुळे आणखीन मजा येते.
आणि खरं एक्साइटमेंटचं कारण असं आहे की आपले भावोजी ते आज आलेले आहेत मंगळागौरीसाठी. सो कसं एकंदरीत वातावरण आहे? कारण का त्यांचं म्हणजे एक सगळं बॉन्डच वेगळं आहे सगळ्यांबरोबर. सो एकंदरीत आता सगळं इथे वातावरण कसं आहे ते आल्यामुळे?
ते आल्यामुळेच जास्त प्रसन्न झालंय मी म्हणते, कारण का ते इतके सगळ्या वहिन्यांचे लाडके आहेत, तर त्याच्यामुळे सगळ्या वहिन्यांना भाऊजी आले भाऊजी आले असंच झालेलं आहे. आणि त्यामुळे ते सगळ्या वहिन्या अगदी प्रफुल्लित आहेत आणि छान छान दिसत आहेत. आणि भाऊजींचं तर काही विचारूच नका, भाऊजी आले की त्यांच्याबरोबर एक म्हणतात ना एक
माझं झालं झालं का सगळं?
मोठं भांड भरून उत्साह घेऊन येतात.
विचार झाला का तिकडे मागे?
तसा तो उत्साह त्यांचा ओसांडून वाहत असतोच, तर तो सगळा उत्साह हा भाऊजींचाच उत्साह आहे.
चला बोला. बोला सगळ्यांना.
आणि आता सासू सुनेची मंगळागौर आहे म्हटलं तर मुलीची मंगळागौर आहे.
अर्जुन,
सो आई म्हणून आता कसं वाटतं की आपल्या मुलीची आज मंगळागौर होती?
अर्जुन, बोला सगळ्यांना बाहेर येते, सगळ्यांना बोला.
खूप भरून येत आहे, खूप भरून येत आहे.
या बाहेर.
म्हणजे माझ्या कलेची मंगळागौर आहे, माझ्या नैनीची मंगळागौर आहे, मला खूप बरं वाटतंय.
अरे जा ना पटकन.
काजूला पण मी घेऊन आले इथं. हा, म्हणजे तसं काही नाही, पण तिला पण घेऊन आले हो, एकटी कुठे घरी सोडायची म्हणून तिला घेऊन आले.
आणि हे सगळं बघून आहो काय म्हणालेत की नाही, कशी दिसतेस वगैरे?
चला एंट्री इकडे मागे उभे राहा.
ते आता तर काय बोलले नाहीत, बघूया, ते बिझी आहेत बाकीच्या बायकांना बघण्यात.
बायका म्हणजे बहीण म्हणून का नणंद म्हणून का मैत्रिणी वगैरे असं होईल?
नाही, गरीब आहेत ते, बहीण म्हणूनच, बहीण म्हणूनच सगळ्यांची गप्पा मारतात ते.
आभा, तुम्ही तिकडे होता ना? आभा साईडला तुम्ही तिकडे होता, त्या साईडला. मी आता समोर दिसतो. एंट्री घेतो, एंट्री.
पण खरं तर आई आणि मुलीचं नातं खूप इमोशनल असते, खूप तिचा प्रत्येक सण हा उत्साहाने साजरा करायचा असतो.
तुझी साईडला एंट्री घेतो मी. त्या मार्करला.
सो काय प्लॅन होता सगळं की मुलीची मंगळागौर होणार आहे आणि सगळं कसं प्रिपेअर झालं?
मुलीची manglagur होणार आहे ते म्हणजे ठरलेलं नव्हतं, ते अचानक मला आमंत्रण आलं आणि मी इथे आले, लई उत्साह करून आले.
चला, काही करायचं चला आता ही जमाली मार्केट.
आणि जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील? आता वेळ कमी आहे, पण तुझ्या प्रेक्षकांना काय?
प्रेक्षकांना एवढंच सांगते, laxmichya paulanni मंगळागौर एपिसोड नक्की बघा.
हा सर, आता एंटर
18 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट संध्याकाळी 9:30 वाजता.
काय करणार ऑपोजिट आहे ना आपल्याकडे.
25, मला 25 सांगितलंय.
तसं तुम्ही कर, जसे होते तसं तुम्ही कर.
Thank you so much. Thank you.